तळेगाव तालुका अहमदपूर येथील भवानी मंदिरातील दानपेटीतील पैसे व देवीच्या अंगावरील दागिने चोरी करणाऱ्या आरोपीस अहमदपूर पोलिसांनी जेरबंद करून एक स्कूटी, दागिने व रोख रक्कम केली हस्तगत. 22 जानेवारी रोजी रात्री 8 ते दिनांक 23 जानेवारी रोजी 5 वाजण्याच्या दरम्यान तळेगाव तालुका अहमदपूर येथील श्री तुळजाभवानी मंदिरातील दानपेटीचे कुलूप तोडून दानपेटीतील रक्कम चोरी करून मंदिरातील देवीच्या मूर्तीचे गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या अज्ञात इसमाविरुद्ध मंदिराचे पुजारी भास्कर आधरतराव पवार, राहणार तळेगाव, तालुका अहमदपूर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अहमदपूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. 23 जानेवारी रोजी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. तळेगाव तालुका अहमदपूर येथे श्री तुळजाभवानी मंदिरातील चोरी करणारा इसम हे अहमदपूर येथील आहे अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक SR Dethe यांच्या आदेशाने पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने आरोपीचा शोध घेतला असता आरोपी विकास अनिरुद्ध सावरे, वय 30, राहणार साठेनगर, अहमदपूर याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचं कबूल केलं. या आरोपीस अटक करून PCR घेण्यात आला. PCR कालावधीमध्ये आरोपीने गुन्ह्यात वापरलेले वाहन होंडा कंपनी स्कूटी क्रमांक MH 24 AH 8197 हे दाखविल्याने या स्कूटीमध्ये श्री तुळजाभवानी मंदिरात चोरी केलेले दागिने व रोख रक्कम 12,300 रुपये मिळून आली. या आरोपीकडे अधिक तपास केला असता त्याने सांगितले की सोबतचा साथीदार सलीम अली, राहणार पंचशील नगर, अहमदपूर हा असल्याचं सांगितलं. तसेच त्यांनी पोलीस स्टेशन चाकूर येथील मुद्देमालही चोरी केल्याचं सांगितले. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक साहेब सोमय मुंडे लातूर, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे लातूर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर अहमदपूर यांनी पोलीस स्टेशन अहमदपूर येथील पोलीस निरीक्षक सुधाकर देठे यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्याने पोलीस निरीक्षक सुधाकर देठे, पोलीस उपनिरीक्षक आंदोरीकर, तानाजी आरदवाड, बापू धुळगुडे, राजकुमार डबेटवार शिंदे, रुपेश कजेवाड, पाराजी पुठेवाड यांनी गुन्हा उघडकीस आणला. या गुन्ह्याचा अधिक तपास आंधोरीकर हे करत आहेत.